वार घे गोर. Happy birthday dear birthday to you. बघा या पाल्यामध्ये बसत आहे.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. आता मला पण काय वाटत नाही.
काय ना वाटत खरं सांग, आतमध्ये आतमध्ये कसं वाटत? यांचा रांद्या यो, रांद्या रांद्या यो रांद्या स्पेशल एकदम आणलेली. काय ही? काय ताई हे मुंडी या का? इकडं बघ, इकडं बघ, बाबा बाबा, या काय तो बघ तिकडं, तो बघ डायरेक्ट पोऱ्या बघ डायरेक्ट घेऊन गेला तिकडं बघ. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे ना. आम्ही सगळी मंडळी म्हणजे फॅमिली आणि आहेत अजून भरपूर. तर आम्ही चाललेलो आहे सातगावला, तर फुल मजा येणार आहे. आता ही चालत फोर व्हीलरमध्ये
आपण रिक्षामध्ये.
रिक्षा, आप आम्ही गरीब आहे, आम्ही ऑटो में जा रहे, रिक्षा में जा रहे. आम्ही चालत रिक्षात, भरपूर जण आहे, तुम्हाला दाखवतोच. आणि आपल्या बारक्या पोरीचा बर्थडे तो पण साजरा करणार आणि सातगावला गेल्यावर पण धमाल करणार आम्ही.
डोरा.
ते गेल्यावर दाखवतोच. आणि ह्यो आला बघा, काय बोलायचं?
काजू बदाम.
अं, काय नाही बोलायचं, चल ठीक आहे, चला तर तुम्हाला दाखवतो. एन्जॉय भरपूर येणार आहे मजा. सातगावची जत्रा, बो बोमल्या विठोबा, बोमल्या विठोबा. तर चला तुम्हाला दाखवतोच. का एवढी फॅमिली आहेत आणि भरपूर अजून फॅमिली यायची आणि मेकअप आर्टिस्ट आहे का <laughs> हात बसली. इकडे ही मंडळी, इकडे बर्थडे गर्ल, ए बर्थडे गर्ल, इकडे भाऊ पण निघलं. भाई काय बोलायचं आहे?
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हा धमाल करायचे का? ते सातगावला चाललाय, तुम्हाला कसं वाटतंय? <laughs> काय सगळा घेतलाय बोलतो तुम्ही पारचा डब्या बिब्या बांधून. तू काय बोलता? माझ्या गाडीत ना उतर तू, माझ्या गाडीत नाही पाहिजे ही मला. उतार, बर्थडे गर्ल असले तर तुझी लार नाही इथं माझ्याजवळ. उतार जा फोर व्हीलर मध्ये आमची त्या.
असं नाही कसा बघा, चला.
हे बघा सगळी मंडळी फोटो बिटो काढलेला आहे, एवढी मंडळी आहेत.
खूप उशीर केला तुम्ही.
खूप लवकर आलो आम्ही.
खूप उशीर झाला आम्हाला, आता काय करा तुम्ही, तुमचा मोबाईल तुम्ही भरला ना फोटोनी, बस झाला, बाकी काय नको.
मॅडम येणार होते ना.
चालू आहे शंभर टक्के.
हे पन्नास
बाबा हे बघा किती फोटो काढले,
पन्नास फोटो काढून घ्या बरं, मी सांगा.
इकडे बघ.
अख्खी मेमरी कार्ड भरले काय?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
बाबा बाबा
मेरे फोटो काढून घ्या, तो काम करा बरं.
बॉडी बिल्डरनी काढला का नाही फोटो?
ते अरे अरे हो, ती बघ गाडल्यासारखी आला आले ते तर रेकॉर्डच गेले. छोटीचा आहे बर्थडे, सेलिब्रेशन सेलिब्रेशन करायला सगळं बसला तिथं. आम्ही आलो नडालला. तर हे बघा, आता जायचं इथनं
आता तर बोलला सातगावला जायचे मग.
तू चुप रे बाबा, तू चुप रे. हा.
मग सातगावला जायचं आहे इकडनं. तर बघा एवढी फॅमिली आहे. तर केक कापतो मस्त. याचं बघा येडेचारी चालल्या हॉटेलला का मग. कुठं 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 करू? बोल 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 कुठे? ए to you, happy birthday to you, happy birthday dear birthday to you.
तो जाऊ दे,
घे ये बघ, बारवाला किती झाला बघ. चला तर आम्ही वाशी जत्रामध्ये पोहोचलेलो आहेत आणि कारण भाई आता फोडणी भरपूर बसणार आहे. बाच्याची खरेदी करणार तो अक्का करणार ना भाई? नाही करणार, काहीच नाही, काहीच नाही ना भाई. पाच एक हजार तरी पाठी ठेव, त्या पाल्या बिल्ल्यांच्या बसवायला लागेल. हे कर. तर चला मंदिरमध्ये आलेलो आहेत आम्ही पायापाराला. सगळी जरी फॅमिली बोलतात पायापाराचा नाही, पण सगळी पायापाराला रेडी केले सगळ्यांना.
मुंडा खायला आले.
ये जत्रेमध्ये फक्त पायापाराला आलं मंदिरमध्ये हे करायला.
घ्यायला आले आणि पाळण्या पाळण्या घ्यायला
यांना मुंड यांना जेवण्यासाठी फक्त आलेले आहेत. जेव्हा काय काय आणले बनवून? आ, थांब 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 सांग कुठे गेलो सांग.
मुंडी भाकरी भात.
भात. आता मंदिरमध्ये आले ना अशा गोष्टी करतात.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चला तर मंदिरमध्ये पाया पडतो, दाखवतो तुम्हाला बोंबल्या विठोबा. बोंबल्या विठोबा दमलो आता चढून चढून मी. आवाजच कट केला तुझा. ए लांबची ना पाया पाराचा नाही, चला आतमध्ये जायचंय पाया पाराला. लगेच इथनाच लगेच कल्टी मारायला तयार सगळी. चला चला पटापट.
लय गर्दी आहे बाबा.
तर मंदिरमध्ये पाया पडून झाला आमचा. तर भाऊ पण आहेत, भाऊ तर एकदम भारी दिसत, क्राऊड एकदम कडक वाटतंय ते बघा. इकडनं असं दिसतंय, एवढा असं कडक वाटतंय एकदम बघायला.
हे तू काय घेऊन फिरत सातगाव मध्ये स्पेशल काय? ए लग्न लग्न हे बघा चालू आहे आता जेवण आमचा. सगळी बसलेली आहेत, सगळी स्पेशल एकदम आणलेली. काय ही?
मुंडी मुंडी.
काय ताई हे मुंडी? टिश्यू पेपर पाहिजे आणि तुला काय लाज जराशी. हे बघ काय सातगावला आले, काय खेळ चाललाय नाणीचे एकदम. नाणी एकदम स्पेशल मध्ये बनवतात. काय बनवतात? मुंडी बनवतात. मुंडी बनवलेली आहे. हा माझा आहे, तुझा म्हणजे काय?
डब्यान डब्यान डब्यान.
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है।
हा मोम
अरे याने गाऊन घातली, गाऊन घातली गाऊन.
यांचा रांद्या आहे यो, रांद्या रांद्या यो रांद्या.
अरे आम्ही गरम करून ठेवला.
अरे या पोरींचा काय फायदा आहे इथला?
ले डोरेमॉन बस त्यांनी तर खेळच चालवलंय बघा. इकडे जेवण चालू आहे मस्त बाराचा. हा दाखवलं जेवण खोलून.
जेवण खोलून दाखव.
एक प्लेट मध्ये दे ना, कलेजी पेटा नाही हो क्या?
बघ हे बघ इकडे आण, इकडे आण, इकडे आण. काय बघू इकडं. अरे एवढा एवढा खाण्यासाठी हा जेवली नाही तुम्ही. हे बघ काय आहे. राडा राडा घातलाय सगळे. या का इकडं बघ, इकडं बघ बाबा बाबा या काय तो बघ तिकडं, तो बघ डायरेक्ट तुझा पोऱ्या बघ डायरेक्ट घेऊन गेला तिकडं बघ.
दोन आणलेलं, एक आणलेलं.
यो बघ डायरेक्ट काठीच घेऊन पळाला. तुझा ए तुझा पोऱ्या डेंजर.
मामाने केक घेऊन आला ना, एन्जॉय कर. म्हणून मी खालती ठेवत ना, तुम्हाला माहिती होतं. ही दोन राऊंड.
करण आणि मी आले एक्सप्लोर करण्यासाठी. हे बघा या पाल्यामध्ये बसत आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघू अजून फर्स्ट टाइमच बसतो आम्ही, कधी बसलो नाही. ट्राय करतोय पण पूर्ण पाटलेली आमची. पाळण्यात बसलेलो आहेत आम्ही आणि हाऊस होणार आहे आमची आता. फर्स्ट टाइम पाळण्यात बसले आणि आम्ही आणि आवाज पण भरपूर आवाज येणार नाही.
ये फंस गया सी।
हे बघा दिल धकधक करत आहे पण प्रयत्न करू आम्ही. हाऊस झालेली आहे. करण बोलतो माझी झाली पूर्ण टाय टाय बीस.
नाही अजून झाली नाही, चालूच नाही झाली.
अजून झाली नाही, चालू नाही झाली.
अरे आज
आस्ते आस्ते वरती गेल्यावर टाय टाय बीस होत. हा करण हाऊस झालेली हाऊस करायची. करण गेलो बाबा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
पूर्ण हाऊस टाईट झालेली आहे. फर्स्ट टाइम बसलेलो. वाट वाट वाट.
डोला मिटक बाबा, डोला मिटक, डोला मिटक, डोला मिटक करण. हे बघ कसला वाटत खतरनाक.
नाही झोपलं तर काहीच वाटत नाही.
अरे मग तू झोपायला आले का?
मी झोपले आला
ये डोला, तुम्हाला काहीच नाही वाटत? आम्हाला भीती वाटत, तुम्हाला काहीच नाही वाटत?
कशी नाही म्हणतो फील होईल.
आ बाबा भीती वाटायला लागली. बाबा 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 बाबा, बस बस बस. काका काय वाटत तुम्हाला?
वरती गेल्यावर काहीच वाटत.
वरती नाही, माझं खाली गेल्यावर बरं वाटत जरा.
हा सुखात फील होते.
हा खाली
दुसरा वाला
काका काहीच नाही का तुम्हाला? अरे काकाला काहीच फील होत नाही. आमचे आऊत झाले. डोलं मी टाकतो बाबा बाबा बाबा. राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
आता मला पण काय वाटत नाही.
नाही, झूठ बोल रहा है. काय ना वाटत? खरं सांग, आतमध्ये आतमध्ये कसं वाटत?
नाटक एक पुरा
पूर्ण आऊत झालेली आहे. फर्स्ट टाइम आहे पण आऊत झालेली आहे. कारण तुला कसं वाटतं?
खतरनाक सीन आहे भाई.
आऊत झालेले आहे. याला तर काहीच वाटत नाही काकाना. काका काहीच नाही का
खाओ माँ कसम.
वाटत येऊन? कसा फील केला?
एक नंबर वाटला पण.
अरे चांगला आतमध्ये आऊत झालेली आहे पण तो सांगत नाही. पूर्ण आऊत टाईट झालेली आहे आमची. हा गोर घेत, गोर गोर घेत. हात नाही लावायचा. ह्यो मिनी गोर घे, गोर.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
हे बघ, हे रेकॉर्डच केला हे मोठा. हा एवढा मटन चिकन सुद्धा, एवढा मटन चिकन गाडीमध्ये. तर हे बघा काय खेळ चालले यांचा. बघ तुम्ही पण आला ना? हा अरे मग इथं हे बघ, हे ते रेकॉर्डच ब्रेक.
मी कधी खाला घेतलेला.
आम्ही आलेलो आहेत घरी. सातगावची जत्रा एकदम सक्सेसफुल झालेली आहे. तर पाहिजे तेवढी व्हिडिओ, पाहिजे तशी व्हिडिओ काढायला भेटली नाही, कारण की सगळी अर्धी फॅमिली इकडं, अर्धी फॅमिली इकडं, त्यामुळं जास्त काही काढायला भेटली नाही. जेवढी काढायला भेटले तेवढी तुम्हाला दाखवणारच, कारण की आम्ही दोघंच फिरवतो करण आणि मी, त्यामुळं जास्त काही काढायला भेटली नाही व्हिडिओ. तेवढी काढले तेवढी नक्की तुम्हाला दाखवणारच. तर व्हिडिओ नक्कीच बघा, कमेंटमध्ये सांगा कशी आहे व्हिडिओ. लाईक, शेअर, सबस्क्रायबर आणि बेल आयकम घंटा जरूर दाबा. तर बाय बाय, नक्कीच व्हिडिओ बघा.